हाय यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर तुम्हाला माहितीच आहे की मी आणि नित्या आम्ही वसईला आलो आहे. तर अप्पू कामावरून आलेली आहे आणि ती आम्हाला कुठेतरी घेऊन चालली आहे. तर चला बघूया आपण आता कुठे जातोय. नित्या आहे, नित्या पुढे आहे. नित्या, हाय करा. हाय. आणि ही आहे अप्पू. अप्पू गाडी चालवते. सो चला, अप्पूला आपण नंतर भेटू. तर आपण आता आलो आहे बर्गर एक्समध्ये. आम्ही आता चाललो पहिल्यांदाच. चलो. बस, मी बसते, तू बस. पण तू काय काय खाणार ते सांग. बर्गर आणि
लॉली.
लॉलीपॉप.
Lolly chicken.
तर आता आम्ही क्रंची बॉक्स मील ऑर्डर करतोय. बघूया कसं येतंय.
आणि चिकन.
ह्याच्यात तर दिसताना खूप सुंदर दिसतंय.
कोल्ड्रिंक पण.
कोल्ड्रिंक पण. ओके, ठीक आहे. अपू गेली आहे ऑर्डर सांगायला, तोपर्यंत मी हिची बडबड ऐकतेय. आणि नित्या आपल्याला एक रेसिपी पण सांगणार आहे ना? नित्या, सांग बरं, त्याच्यात काय काय टाकायचं रेसिपीत. तुझी रेसिपी सांग पटापट.
आता घ्यायचं पिस्ता आणि हळद आणि पाणी, पाणी पिठाचं पाणी त्या हळदमध्ये टाकायचं आणि ते आपण कटिंग केलेलं बदाम घेतले.
गाईस, तर प्रॉब्लेम असा आहे की नित्याची जी रेसिपी आहे ना, ती खूप मोठी आहे आणि आता आपण आलो आहे बाहेर, तर तिची ती रेसिपी पटकन संपणारी नाही आहे. आपण त्याचा एक पर्सनली वेगळा व्हिडिओ बनवूया. आता आपण तिची रेसिपी संपवूया. सांग, मी नंतर सांगेन.
मी नंतर सांगेल दुसरं.
आता मी बाहेर आली आहे ना.
आता मी बाहेर आली आहे ना, घरी जाऊन सांगेल, घरी जाऊन सांगेल.
नीट आवाज पण- आणि नीट आवाज पण नाही येणार.
हा, बरोबर.
ठीक आहे, तर चला, आता आपण ऑर्डर केलेलं आहे. आल्यानंतर आपण नाही, मोबाईल नाही घेत.
आता तर मला मोबाईल बघायचंय.
मोबाईल घ्यायचा
नाही, पण घेणार आहे.
केला ऑर्डर अप्पू. आणि आज आम्हाला अपूर्वाने दिली आहे पार्टी. हे आहे बिल.
एक्स.
ती खूप खुश दिसते. खुश?
नाही, अजिबात नाही. अशा प्रकारे ती मला लुटलेलं आहे.
500 रुपयाचा आम्ही तिला
फक्त बर्गर खायला 500 रुपये.
चप्पल काढू? मम्मा, मम्मा.
बाबूला जवळ घे बरं. कसं आहे नित्या? अप्पू, कसं आहे?
<laughs> मी तुम्हाला एक गंमत सांगते. झालं असं की आम्ही हे मागवलं, म्हणजे खरं म्हणजे मेनू कार्डमध्ये खूप मस्त वाटत होतं म्हणून आम्ही ऑर्डर केलं आणि झालं असं की ह्याच्यात फक्त चिकन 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 आणि सेम टेस्टमध्ये.
आणि बर्गर बघा, बर्गरमध्ये पण चिकन.
हां, त्याच्यामध्ये टिक्की नाही आहे, फक्त Chicken chicken chicken.
आणि फक्त एक कांदा.
So त्याच्यामुळे कसं झालं आहे टायटाय फिश?
फ्लॉप.
सो आपण नंतर दुसरीकडे कुठेतरी जाऊ तेव्हा पुन्हा बघूया. अपूर्वा दुसरीकडे घेऊन जाईल तिकडे.
सॉरी, खूप लुटलं तुम्ही मला.
<laughs> नित्याला आवडलंय पण ना नित्या?
इकडे पण.
ओके, पण आवडलं?
मी अख्खं सॉस. हे टंगडं खा ना.
<laughs> काय हे काय आहे?
मम्मा, मम्मा, हे टंगडं खा ना.
<laughs>
ते ना उघडून दे ना.
अपू मावशी काय खात नाहीये?
टंगडं.
<laughs> काय खात नाहीये इकडे?
टंगडं. आपण टंगडं खा.
<laughs>
ते उघडून दे.
तुम्हाला खरं सांगू तर तुम्ही कधीही कुठे जाल आणि असा कॉम्बो घ्याल, तर तुम्ही पहिल्यांदा घेत असाल तर आधी थोडाच घ्या, टेस्ट करा आणि त्याच्यानंतर मग मोठा घ्या. कारण की अपूर्वा हा घेऊन खूप खुश झाली आहे, कारण की नित्यालाही कळलंय की हा जो चिकनचा पीस आहे म्हणजे अक्षरशः एकदम एका मोठ्या कोंबडीचा पाय आहे.
दे ना.
आणि हा लाफा, हा कोणत्या चिकनचा लाफा आहे?
सो म्हणजे आहे टेस्टला चांगलं आहे, पण झालं असं की त्यात तीन प्रकार होते. विंग्स होते, लॉलीपॉप होता म्हणजे ड्रमस्टिक होता आणि दुसरं बोन्सचं होतं. तर आहे असं की टेस्ट खूप चांगली आहे पण सेम आहे, म्हणजे त्याच्यात काही व्हरायटी नाही आहे. सो त्याच्यामुळे आम्हाला दोघींकडे ते संपत नाही आहे, पण काय करणार,
पैसे दिलेत मी, काय करणार?
सो आई गं, आम्ही खूप धम्माल केली आता खाता खाता. त्याच्यामुळे आता मी एक आयडिया केली आहे की ह्याच्यासोबत एक छोटी कोकची बॉटल येते, पण आता आम्ही <laughs> एक मोठी कोकची बॉटल घेतली आहे कारण की आम्हाला संपवायचं आहे. तर चला आम्ही आता पटापट खातो आणि इकडून निघतो. तर तुम्हाला आमचा हा ब्लॉग आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि आमच्या पोटाची काळजी घेऊन एक सबस्क्राईब तर बनताय.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
एक तो नहीं बनता है ना.
लाईक बनताय ना?
ये देखो, मैं टिश्यू पेपर मेरे दांत में रख गया. ठीक है भाई.
तर आपण खरं म्हणजे व्हिडिओचा एंड केलेला, पण मी तुम्हाला दाखवते की आम्हाला खाल्लं गेलं नाहीये म्हणून आम्ही हे पार्सल करून घेतलेलं आहे. तर चला आता मी तुम्हाला दाखवते की घरी जाऊन कोण खाणार आहे. चला, मी तुम्हाला जसं सांगितलं की आम्ही पार्सल घेऊन आलोय, चला तर मग दाखवते मी. ही आहे आमच्या बिल्डिंगच्या खालची कुत्री आणि बघा.
काय नाही बिंदास.
हट.
मला फोन नको मारू.
सो ही आहे प्रेग्नेंट, त्याच्यामुळे आम्ही तिला खायला दिलेलं आहे. चलो बाय बाय.
ओ चल नित्या, तो अंगावर येतो पटकन.
बाय नित्या, चल, तू कुत्रा अंगावर येईल. चलो बाय कर नित्या, बाय.
तो खातो खातो. बाय.
सो चला, खूप झाली मस्ती. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय.